फुलं जपली की त्याचा दरवळ सुगंध कायम राहतो आणि माणसं जपली की त्याची सोबत आजन्म राहत असते. आयुष्यात चांगली माणसं नकळत आपल्याला मिळत असतात आणि तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ मात्र असतो. मात्र जोडणं आणि जोडून ठेवणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. म्हणून आपण मिळालेल्या व्यक्तीसोबत किंवा मिळालेल्या वस्तूसोबत काय करायचं आहे हे आपल्यावर अवलंबून असतं. तर हाय नमस्कार, मी गायत्री पाटील सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आज श्रावण सोमवार आहे, तर तुम्हाला सर्वप्रथम श्रावण सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा सुद्धा दिवस छान जावो आणि तुमचा सुद्धा श्रावण सोमवारची पूजा अशीच झाली असेल आणि कशा प्रकारे झाली ते सुद्धा मला नक्की कमेंट्स करून सांगा. कोणकोणत्या सेवा तुम्ही केल्या. तर सर्वप्रथम बघा, मी लवकर उठली, त्याआधी उंबरठ्याला छान असं लेपन करून घेतलं. श्रावण महिना हा सर्वांमध्ये जास्तीत जास्त पवित्र मानला गेलेला महिना आहे, कारण ह्या महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची म्हणजे शिवाची आराधना महिनाभर करत असतो आणि असंही करायला हवी. तर मी सकाळी लवकर उठून उंबरठ्याला लेपन वगैरे केलं. त्याच्यानंतर देवपूजेची तयारी इथे माझी सुरू होती. सोमवारी आपण बिल्वपत्र तोडत नाही, त्यासाठीच मी रविवारीच एकशे आठ बेलपत्र तोडून आणले होते आणि त्यांना सकाळी छान असं वॉश वगैरे करून घेतलं. आपण ते बाहेरून आणतो, कुठून आणतो, काय आणतो, ते झाडाचे असतात, बाहेरचं जी काही धूळ वगैरे असते ती सुद्धा त्याच्यावर बसलेली असते. म्हणून सर्वप्रथम आपण बेलपत्र घरी आणल्याच्या नंतर स्वच्छ असे धुवून घ्यावे. थोडा वेळ त्याचं पाणी वगैरे निघून जातं. त्याच्यानंतर जे काही आपलं मागच्या दंडीचं टोक असतं, जिथे गाठ असते नाजूकशी, ती गाठ अगदी तोडून घ्यायची आहे. जर तुम्हाला तोडणं शक्य नसेल तर तुम्ही काही महिला म्हणजे कातरणे वगैरे सुद्धा कापून घेतात, तर ते असं व्यवस्थित हाताने काढून घ्यायचं, जेणेकरून आपण बेलपत्र अर्पण करत असतो आणि ते जे काही पुण्य आहे मात्र ते आपल्याला मिळत असतं. आणि ती जर गाठ ठेवली तर ते पुण्य सगळं ज्याकडून ज्याच्याकडून आपण हे बेलपत्र घेतलेले आहे ते सर्व पुण्य, ती सर्व सेवा त्याला जात असते. तर त्याच प्रकारे मी स्वच्छ असं काढून घेतलेलं होतं. आणि महादेवांना बेलपत्र हे खूप जास्त प्रिय आहे. महादेवांचं सर्वात आवडते फळ जर तुम्ही म्हटलं तर ते धतुरा आहे. त्याचप्रमाणे बेलपत्र आपण महादेवांना नेहमी वाहत असतो, कारण या श्रावण महिन्यामध्ये महादेव तुमची कोणतीही भोळी बाबडी जी काही भक्ती असेल महिनाभरात त्याच्यामध्ये महादेव तुम्हाला अगदी छान असे प्रसन्न होऊन जातात. त्याचबरोबर मी इथे छान असा पाट ठेवला, पाटाखाली सुंदर रांगोळी काढून घेतली, त्याच्यावर पिवळं वस्त्र अंथरून घेतलं. आता जर असं पाहिलं तर महादेवांना पांढरं किंवा पिवळं वस्त्र हे खूप जास्त प्रिय होतं, म्हणून तुमच्याकडे जर पांढरं वस्त्र असेल तर ते तुम्ही आवर्जून घालावं, नसेल तर तुम्ही पिवळं सुद्धा घातलं तरी चालेल. मनापासून सेवा आणि पूजा केली ते खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर आज सोमवार होता म्हणून सकाळी सकाळीच मी महादेवाचा रुद्र अभिषेक किंवा माझी जी काही सोमवारची पूजा होती ती छान अशी आवरून घेतलेली होती, कारण मला नंतर केंद्रात सुद्धा जायचं होतं. त्याच्यासाठी जेवढ्या लवकर आपल्याला आवरता येईल तेवढ्या लवकर आवरायचं, जेणेकरून पूजा झाल्याच्या नंतरचं घरातलं वातावरण हे अगदी वेगळंच असतं.
त्याच्यानंतर जी काही पूजेची साहित्य हवं होतं, फूल, बेलपत्र, पूजा सामग्री ती सर्व अशी व्यवस्थित आजूबाजूला घेऊन घेतली. म्हणजेच काय तर मध्येच उठायची गरज पडणार नाही आणि पूजा करताना मध्येच अडचणही निर्माण होणार नाही. स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घेतला. तर जेव्हा आपण रुद्र अभिषेक करत असतो तेव्हा बघा, रुद्र अभिषेकाचं तीर्थ हे पृथ्वी तलावावरील अमृता समान आहे. सर्व आजार आदी व्याधी बाधा आणि सर्व दुर्धर व मृत्यू समय आजार यावर रामबाण इलाज म्हणजेच काय तर रुद्र अभिषेकाचं तीर्थ. रुद्र अभिषेकाच्या तीर्थाने वास्तूतील सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. सर्व प्रकारचे पितृदोष रुद्राभिषेक रुद्राभिषेक केल्याने नाहीसे होतात. रुद्राभिषेक करून तीर्थ घेतल्याने सर्व प्रकारच्या व्यसनांपासून सुटका होते. कुबेराचे स्वामी आपण भगवान शंकर असल्याने रुद्राभिषेकामुळे आपल्या कुटुंबावरील कर्ज नाहीसे होऊन लक्ष्मी प्राप्त होते व आर्थिक परिस्थिती सुधारते. तर अशा प्रकारे रुद्राभिषेकाच्या रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन भौतिक सुख आपल्याला प्राप्त होत असते. आता बघा, सुख हे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी शोधायचं असतं, मग ते सेवा असो का पूजा असो का नामस्मरण असो. तर रुद्राभिषेक करून जर ते तीर्थ तुम्ही एखाद्या बाधित व्यक्तीला, आजारी व्यक्तीला किंवा व्यसनाधीन व्यक्तीला जर दिलं, चाळीस दिवस जर तुम्ही रुद्राभिषेक केला आणि ते तीर्थ दिलं तर त्या व्यक्तीचं व्यसन अगदी नाहीसं होतं. अगदी छान पद्धतीने रुद्राभिषेक करून ते तीर्थ द्यावं. आजारी व्यक्तीला जर दिलं तर हॉस्पिटलच्या खर्चासोबतच म्हणजेच काय तर डॉक्टरांच्या खर्चासोबतच त्या व्यक्तीचं सुद्धा आजारपण निघून जातं आणि छान पद्धतीने ती व्यक्ती लवकरात लवकर बरी होते. तर अशा प्रकारे आपण छान असं रुद्राभिषेकाचं तीर्थ देत असतो. घरामध्ये जर तुम्ही शिंपडलं तर पितृदोष नाहीसा होतो. घरातील वाईट गोष्टी, संगत, कटकट, शांत वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. कारण बघा, या श्रावण महिना खूप जास्त पवित्र मानला गेलेला आहे, म्हणून या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेकाचं महत्त्व तर आहेच, पण रुद्राभिषेकाचं तीर्थ सुद्धा घेणं तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मी छान असं तीर्थ वगैरे काढून घेतलेलं होतं एका डिशमध्ये. त्याच्यानंतर व्यवस्थित अशी पिंड स्वच्छ अशी धुवून घेतली आणि नंतर एकशे आठ बिल्वपत्र मला त्यावर अर्पण करायची होती. तुम्हाला जर एकशे आठ बिलपत्र मिळत नसतील तर तुम्ही तांदूळ सुद्धा एकशे आठ अखंड न तुटलेले तांदूळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भगवान शिवांची अष्टोत्तर नामावली दिलेली आहे. तर ती अष्टोत्तर नामावलीच वाचून तुम्हाला एकशे आठ बेलपत्र महादेवाला अर्पण करायचे असतात. नसेल तर तुम्ही अखंड तांदूळ सुद्धा वाहू शकता. रुद्राभिषेक झाल्याच्या नंतर पिंडीला स्वच्छ असं पुसून घेतलं. त्याच्यानंतर अष्टगंध, भस्म, काळी तीळ आणि तांदूळ असं छान पद्धतीने जे काही भोलेबाबांना प्रिय अशा वस्तू आहेत त्या अर्पण केल्या. त्याच्यानंतर धतुरा असेल तो सुद्धा तुम्ही वाहू शकतात. नंतर नित्यसेवेच्या पुस्तकातली अष्टोत्तर नामावली मी म्हणून भगवान शिवाला म्हणजेच महादेवाला एकशे आठ बेलपत्र अर्पण केलेली होती. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम लीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणे नमः, ओम खट्वांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम पामरये नमः, ओम अंधकासुरसूदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधये नमः, ओम भीमाय नमः, ओम पशुहस्ताय नमः, ओम मृगपाणे नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम कवचिने नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुरकांताय नमः, ओम वृषांकाय नमः, ओम वृषभारूढाय नमः, ओम भस्मधूलितविग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्मरमयाय नमः, ओम त्रिमूर्ते नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मे नमः, ओम सोमसूर्यविलोचनाय नमः, ओम हविषे नमः, ओम यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचवक्त्र्याय नमः, ओम सदाशिवाय नमः, ओम विश्वेश्वराय नमः, ओम वीरभद्राय नमः, ओम गणनाथाय नमः, ओम प्रजापते नमः, ओम हिरण्यरेतसे नमः, ओम दुर्दशाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम बालचंद्राय नमः, ओम अनघाय नमः, ओम भुजंगभूषणाय नमः, ओम भरगाय नमः, ओम गिरिध्वन्दे ओम प्रियाय नमः, ओम कुतिवाससे नमः, ओम पुरारातये नमः, ओम भगवते नमः, ओम प्रथमादीपाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः, ओम सुषमा तनये नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरवे नमः. ओम केशवाय नमः. ओम महासेनजनकाय नमः. ओम चारुविक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम भूपते नमः. ओम स्थाणवे नमः. ओम अविभुन्याय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम अष्टमूर्ते नमः. ओम अनेकात्मेय नमः. ओम सावित्काय नमः. ओम शुद्धविग्रहाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम खंडपरशवे नमः. ओम अजाय नमः. ओम पाशविमोचनाय नमः. ओम मृडाय नमः. ओम पशुपतेय नमः. ओम देवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम अव्ययाय नमः. ओम हरे नमः. ओम पुष्पदंताभिधे नमः. ओम अव्यग्र्याय नमः. ओम दक्षध्वरहराय नमः. ओम हराय नमः. ओम भगवत्नेत्रभिदे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम सहस्रसाक्षाय नमः. ओम सहस्रपदे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः. तर बघा, याप्रमाणे आपण भगवान शिवाला, शंकराला एकशे आठ बिल्वपत्र अर्पण केलेले आहे. त्याच्यानंतर गोड गोळाचा नैवेद्य तुम्ही दाखवून नैवेद्य दाखवू शकतात, दूध, दही किंवा साखर. तर मी इथे साखरेचा नैवेद्य महादेवाला अर्पण केला. त्याच्यानंतर आज पहिला श्रावणातील पहिला सोमवार होता आणि आज पहिल्या सोमवारची शिवमूठ होती, ती म्हणजे तांदूळ. तर मी सुद्धा तांदूळ शिवमूठ अर्पण केले. बघा, देवांचा देव महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण श्रावणी सोमवारचे हे व्रत करत असतो. या दिवशी शंकराला शिवमूठ अर्पण केले जाते. भगवान शिवपूजन करताना भोलेनाथाला शिवमूठ म्हणजे धान्य आपण अर्पण करत असतो. भगवान शिवजींच्या कृपादृष्टीने शेतात आलेले धान्य श्री शिवचरणी अर्पण करून त्यांचे ऋण व्यक्त करतात. श्रावणात प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ आपण अर्पण करत असतो. श्रावण महिन्यातील शिवामूठ, पहिली शिवमूठ या महिन्यामध्ये होती ती म्हणजे तांदूळ. शंकराच्या पिंडीवर बेल, हातातील धान्य वाहून पुढील प्रार्थना आपण करत असतो. स्त्रियांनी पूजन करताना फक्त नमः शिवाय असा मंत्र म्हणत पूजन करायचं आहे किंवा बेलपत्र व्हायचे आहे. आणि पुढील जे काही आपण वाक्य असतं, एक मंत्र असतो, तो म्हणून आपण शिवमूठ भगवान शंकराला अर्पण करत असतो. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा धीर भावा, ननंद जावा भात्राला नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून आपण भगवान शिवाला शिवमूठ अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे सर्व पूजा झाल्याच्या नंतर मी भगवान गणेशची, शिवाची आणि देवीची छान अशी आरती करून घेतलेली आहे. आरती झाल्याच्या नंतर आता आरती झाल्याच्या नंतर दोन ते तीन मिनिटं ध्यान केलं. ध्यान केल्यानंतर इतकं छान वाटतं ना, घराचं वातावरण हे पूजा झाल्याच्या नंतर खूप छान आणि वेगळंच झालेलं होतं. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण उपवास करत असतो. कोणी कोणी फक्त दर सोमवारी करत असते आणि संध्याकाळी सोडत असते, तर काही काही पूर्ण संपूर्ण श्रावण महिना पाळत असतात, उपवास करत असतात. सोमवार हा शंकराचा वार म्हणून ओळखला जातो, समजला जातो. मग शंकराला खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुले सुद्धा उपवास करत असतात. देवांचा देव म्हणजेच महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घरात हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाची पूजा एका विशिष्ट पद्धतीने केली जाते. म्हणजेच काय, तर याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे माझी सुद्धा छान अशी पूजा झालेली होती आणि घराचं वातावरण सुद्धा तितकंच पवित्र होऊन जातं. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली, ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट सुद्धा. तर अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं.